नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर खिचडीच्या शेव जेव्हा बी आपण खिचडीचं सेवन करतो त्यावेळेस आपली इम्युनिटी वाढते, पचनक्रिया चांगली राहते, याशिवाय शरीर देखील क्लीन होते. आणि मेन म्हणजे आजची जी खिचडी आहे ती वजन कमी करण्यास खूप जास्त तुम्हाला मदत करणार आहे. तसंच तुमचं वाढलेलं पोट जरी असेल तरीही पोट कमी वजनासोबत पोट देखील झटपट कमी करण्यास तुमचं तुमची ही खिचडी मदत करणार आहे. काय बऱ्याचदा काय होतं, ओव्हर इटिंगमुळे किंवा सतत बसल्यामुळे पोट आपलं वाढलेलं असतं आणि आणि पोट वाढलं की आपण पोट कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे ड्रिंक घेतो, पण ते काय फारसा आपल्याला फायदा देत नाहीत. एकदा का पोट वाढलं, वजन वाढलं की थायरॉईड, हायपर टेन्शन क तसंच फॅटी लिव्हर, हाय कोलेस्ट्रॉल अशा समस्या उद्भवतात. अशा अशात फक्त चांगली पर्सनॅलिटीच तुम्हाला गंभीर आजारापासून लांब ठेवू शकते. आणि वजन कमी करायचं, पोट कमी करायचं असेल तर तुम्हाला ही खिचडी खूप जास्त मदत करते. कारण आजची जी खिचडी आहे ती मी ज्वारीचा दलिया, गव्हाचा दळी दलिया आणि हिरवी मूग डाळ वापरून बनवलेली आहे. आणि या तिन्ही गोष्टी वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतात. आता दलियाची जी खिचडी असते ना, ज्वारीचा दलिया असो किंवा गव्हाचा दलिया असो, ही आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असते. यात ना अनेक प्रकारचे पोषक घटक असतात. दलिया आपल्याला कॅलरीचे सेवन नियंत्रित करतो आणि वजन कमी करण्यास मदत होतो मदत करतो. याशिवाय बुद्धकुष्ठा जे बुद्धकुष्ठीची समस्या असते ती देखील दूर करतो. आणि तसंच व्हिटॅमिन बी सिक्स, तांबे, मॅग्नेशियम, लोह यांसह पोषक घटक असतात. आणि कॅलरीज दलियामध्ये खूप जास्त कमी असतात. आणि जी हिरवी मुगाची डाळ घेतली त्यात तर त्यात अनेक कमी कॅलरीज असतात आणि फायबर, प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं. आणि तशाच प्रकारे ज्वारीच्या आणि गव्हाच्या दलियामध्ये देखील फायबर आणि प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं. आणि हे दलिया खूप जास्त घेतलेले नाहीत, दोन दोन तीन तीन चमचे दलिया घेतलेले आहेत पोहे खायच्या चमच्यानी. आणि डाळ देखीलच तीन चमचे घेतले आहे. याचा दलिया म्हणजे याची खिचडी बनवून खूप जास्त होते. एकदा का तुम्ही एवढी खिचडी बनवली ना तर ती खिचडी तुम्ही दिवसभर खाऊ शकता. आणि खायला देखील ही खिचडी खूप टेस्टी लागते आणि खायचा कंटाळा येत नाही, बनवायला सोपी आहे म्हणून व पोट पण पटकन भरतं आणि वजन कमी करण्यास खूप मदत होते. ज्यावेळेस आपण वेट लॉस जर्नीमध्ये असतो त्यावेळेस काय होतं की आपण पोटभर जेवण नाही करीत, थोडंच खाऊ आणि वजन कमी करायचं आहे असं म्हणू तर दुसरी खायची आपल्याला खूप म्हणजे क्रेविंग होती की आता आपण हे खाऊ ते खाऊ, मग भूक लागली की आपण जे नाही ते खातो. हा दलिया ह्या पद्धतीने बनवून तुम्ही पोटभर जरी खाल्ला तरी तुमचं वजन कमी होणार आहे आणि तुमचं वाढलेलं जे पोट आहे ते देखील कमी व्हायला खूप जास्त मदत होणार आहे. आता उशीर न करता चला मग आपण या खिचडीची रेसिपी पाहून घेऊया. दलिया आणि डाळ आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. तर इथं छान दोन पाण्याने मी दलिया आणि डाळ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ही कुकरला लावणार आहोत. कुकरमध्ये ही दाल दलिया टाकून घ्यायची आहे आणि सोबतच मोठे दोन ग्लास पाणी टाकायचे, कारण हे दोन्ही जे दलिया आहेत त्याला शिजायला पाणी थोडं जास्त लागतं. एक जवळपास एक वाटी झाला असेल तिन्ही मिळून, तर त्याच्यासाठी तुम्हाला वाटीचा हिशोब लावायचा असेल पाच सहा वाट्या पाणी टाकून घ्या, कारण दलिया शिजला ना खूप फुगतो आणि आपल्याला सरभरीत अशी खिचडी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी थोडं पाणी एक्स्ट्रा टाकायचं आहे. तर आता आपण पाणी घातल्यानंतर हळद पावडर थोडीशी काहीतरी आणि सोबतच मीठ टाकून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर गॅसवर मांडल्यानंतर गॅस तुम्हाला लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला इथे ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथं दलियाच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हा दलिया शिजलेला आहे. मस्त असा आपला दलिया शिजून तयार झालेला आहे. डायरेक्ट असा जरी तुम्ही चमच्याने खाल्ला ना तरी खूप टेस्टी लागतो, कारण आपण ह्याच्यात हळद मीठ वापरलेले आहे आणि लहान मुलांसाठी तर ही रेसिपी खूप हेल्दी आहे. आता पोहे खायच्या चमच्याने चमचाभर तेल इथं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झालेल्या तेलात जिरे, लसूण, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. छान मोह छान मो छान लालसर रंगावर फोडणी बसली की लगेच आपल्याला दलिया शिजून घेतलेला टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिठाचं ॲडजस्टमेंट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर तुम्ही या खिचडीमध्ये तुमच्या आवडत्या सर्व भाज्या वापरू शकता. आता मी ही खिचडी मी ज्या बी खिचडीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत त्या खूप सिंपल दाखवलेल्या आहेत. तुम्हाला काही नॉर्मल ज्या गोष्टी घा या ज्या गोष्टी मी वापरत आहे ना खिचडी बनवण्यासाठी, ह्या सर्वांच्या घरी नॉर्मली गोष्टी असतात, म्हणून सिंपल साध्या गोष्टी टाकूनच ह्या खिचड्या बनवलेल्या आहेत. बट थोडंच वस्तू वापरल्या आहेत, पण खिचडी खायला एक नंबर लागते, टेस्टी लागते, तुम्हाला कंटाळ येणार नाही, बोर होणार नाही, या पद्धतीच्या खिचडी आहेत. जर दररोज तुम्हाला सलग चार पाच दिवस एक खिचडी खायची नसेल तर दररोज स्पेशल एक रेसिपी बनवून तुम्ही खाऊ शकता. प्रत्येक खिचडी एक नंबर आहे, टेस्टी आहे आणि तुम्हाला वजन कमी करणार वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करणार आहे.
तर तर पाणी घातल्यानंतर पाच मिनिट छान अशी खिचडी तुम्ही बनवू शकता. आणि मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या याच्यात वापरू शकता. तिखट करायचे असेल तर तिखट देखील वापरू शकता. तर इथं सिंपल मी अशी ही साधी खिचडी बनवलेली आहे. तर मस्त अशी गरमागरम आपली खिचडी तयार झाली आहे. फक्त पाणी घातल्यानंतर पाच मिनिट खिचडी शिजवून घ्यायची आहे. लगेचच आपली ही खिचडी खायला तयार होणार आहे. तुम्ही लहान मुलाला देखील हा दलिया खाऊ खाऊ घालू शकता. खूप जास्त हेल्दी आहे आणि वजन कमी करण्यास आणि पोट कमी करण्यास ही खिचडी दलियाची खूप जास्त मदत करते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एक वेळेस तरी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर आज आपण जी खिचडी बनवलेली आहे ती हिरवे मूग वापरून बनवलेली आहे. झटपट बनवून तयार होते, खायला टेस्टी लागते आणि वेट लॉसमध्ये एकदम झटपट रिझल्ट देते आणि खायला तर तुम्ही विचारूच नका, खूप भारी लागते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत अर्धी वाटी हुलगे आणि भिजवलेले हुलगे आहेत. जर तुमच्याकडं भिजवलेले नसतील तर डायरेक्ट बिना भिजवलेले साधे हुलगे घेतले तरी चालतील. अर्धी वाटी मी इथं मूग घेतलेले आहेत. तर आता हिरवे मूग जे आहेत ते तर एकदम सुपर फूडच असतात, कारण हिरव्या मुगामध्ये प्रोटीन आणि पोषक तत्व खूप सारे असतात आणि जे आपल्या आरोग्याला भरभरून फायदा देतात आणि वजन कमी करण्यात तर खूप मदत करतात. मूग डाळ अथवा हिरवे मूग हे सर्वाधिक प्रसिद्ध सुपरफूडामध्ये आहेत, कारण याच्यामध्ये उच्च दर्जाचे प्रोटीन अत्यंत आवश्यक असे पोषक तत्व यामुळे शरीराला भेटतात आणि आरोग्याला हिरव्या मुगाचे फायदे तर खूप सारे असतात. तर मात्र रोजच्या मात्र आपल्या रोजच्या कडधान्यापैकी एक उत्तम प्रोटीनचा स्रोत आहेत हे हिरवे मूग. हिरव्या मुगामध्ये प्रोटीन अधिक मोठ्या प्रमाणात असतं आणि मूग भिजवून खाल्ल्या तर मुगाचे आणखीनच जास्त फायदे आहेत. आणि कडधान्याकडे आपण बऱ्याचदा काय करतो, दुर्लक्ष करतो, पण कडधान्य कडधान्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं आणि तुम्हाला प्रोटीन बाहेरचं खायची देखील गरज नाही, इतके या हिरव्या मुगामध्ये तुम्हाला प्रोटीन भेटतं आणि एक प्रोटीन आणि फायबर चांगल्या प्रकारे हिरव्या मुगामध्ये असल्यामुळे हिरव्या मूग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतात. हिरव्या मुगामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि कॉपरसारखे मिनरल्स देखील असतात आणि फायबर खूप चांगल्या प्रकारे असतं. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सिक्स हे देखील पोषक तत्व असतं आणि हे सर्व पोषक तत्व हे आपल्या शरीराला खूप जास्त गरजेचे असतात. आणि हिरव्या मुगामध्ये अँटीऑक्सिडंट सारे खूप साऱ्या प्रमाणात असतात, जे काय आपलं पचन कि आपलं पचनक्रिया जी आहे ती व्यवस्थित करतात आणि खाल्लेलं अन्न पचायला पटकन मदत करतात आणि त्यामुळे आपलं जे वेट लॉस आहे ते झटपट होतं. आणि यासाठी हिरवे मूग तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच वापरा, जे तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करते. तुम्हाला हिरवे मूग जर तुम्ही रेग्युलर तुमच्या आहारामध्ये घेतले तर तुम्हाला बाहेरचं काही प्रोटीन पावडर वगैरे देखील खायची गरज नाही, कारण इतकं प्रोटीन फायबर या हिरव्या मुगामध्ये असतं आणि कॅलरीज खूप कमी असतात, नाहीच्या बराबरच मुगामध्ये कॅलरीज असतात. तर आता जे आपण हुलगे घेतलेले आहेत, आता आपण जे हुलगे घेतलेले आहेत, हुलग्यामध्ये फायबर प्रथिने खूप जास्त प्रमाणात असतात, जे वजन कमी करण्यात खूप मदत करतात. हुलग्यामध्ये नैसर्गिक गुणधर्मच असतात जे चरबी बर्नर म्हणून काम करतात. तसंच एल डी एल खराब कोलेस्ट्रॉल कमी करू शकता कमी करतात. तसंच एच डी एल चांगले कोलेस्ट्रॉल वाढवायला मदत करतात. एवढेच नाही तर यांच्या सेवनाने तुमची भूक नियंत्रित राहते आणि ज्यामुळे तुमचं वजन झटपट कमी व्हायला मदत होते. तसंच हुलगे हुलगे खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात देखील मदत होते आणि त्यामुळे तुमच्या शरीरातलं जे इन्सुलिनची प्रतिरोधक क्षमता कमी होत, त्यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिनची प्रतिरोधक क्षमता ही कमी होते. तसेच शरीरातील इन्सुलिनची निर्मिती क कमी कमी झाल्यामुळे रक्तातील जी साखरेची पातळी असते ती नियंत्रित राहण्यात देखील मदत होते. ज्या व्यक्तीला शुगर आहे त्यांच्यासाठी तर हे हुलगे एकदम औषधीच औषधच म्हटलं तरी चालेल. आणि हुलग्यामध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात तुम्हाला भेटतं आणि आणि जे तुम्हाला रक्तातील L D L D L खराब कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यात मदत करतं. तसंच हृदयाच्या नसामध्ये अडकलेले वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि ब्ल ब्लॉकेजचा देखील धोका कमी करण्यास मदत करतं. एवढे हे हु हुलगे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. तसंच आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल तर इतकं झटपट कमी होतं आणि वजन कमी करण्यास हुलगे खूप जास्त लाभदायक आहेत. तसंच आता मी हुलग्यासोबत हुलगे आणि मूग घेतलेले आहेत खिचडी बनवण्यासाठी आणि सोबत मी फक्त दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत, कारण जी खिचडी आहे ना त्या खिचडीमध्ये थोडी टेस्ट देखील आली पाहिजे, याच्या हिशोबाने फक्त दोन चमचे इथं तांदूळ घेतलेले आहेत.
थोडे दोन चमचे तुम्ही खिचडीत तांदूळ वापरले तर काहीच अडचण नाही. ज्यावेळेस तांदूळ आपण डाळीसोबत खातो तो आपल्याला चांगला शरीराला रिझल्ट देतो. आणि नुसता जर तुम्ही भात खाल्ला, नुसत्या तांदळाचा भात खाल्ला तर ते तुम्हाला वेट लॉसमध्ये तर मदत करणारच नाहीत, पण वजन तुमचं झटपट वाढवतात. असे इथं अर्धी वाटी मूग, अर्धी वाटी हुलगे आणि त्याच्यासाठी फक्त मी दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तर इथं आपण आता तांदूळ, हुलगे आणि मूग स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. तुम्हाला वेगळे हुलगे धुवून घ्यायचे असले तरी घ्या. कर आलेले हुलगे टाकलेत, हळू चोळून आपल्याला धुवून घ्यायचेत, नाही तर ते करच धुवून जातील आणि पाण्यामध्ये कर निघून जातील. हलक्या हाताने आपल्याला इथं मूग आणि ते. तर आता हे धुतलेले हु हुलगे, मूग आणि तांदूळ कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे हुलगे, मूग, तांदूळ कुकरमध्ये टाकल्यानंतर आपण पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे. मध्यम आकाराचे अडीच ग्लास पाणी टाका, कारण मूग आणि हुलगे शिक शिजण्यासाठी पाणी खूप जास्त लागतं आणि आपल्याला थोडी सरभरीत अशी खिचडी करायची म्हणून पाणी थोडं जास्तच वापरायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर आता आपण थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकणार आहोत. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं वापरू शकता. तसंच आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर तीन शिट्ट्यानंतर या पद्धतीने आपली खिचडी शिजलेली असन. आता आपल्याला हलकं चमच्याने खिचडी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मिक्स केल्यानंतर या पद्धतीने खिचडी दिसल. लगेचच आता आपण खिचडीला फोडणी द्यायला घेऊ. डायरेक्ट अशी जरी खिचडी खाल्ली ना खूप टेस्टी लागते. तर तर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण बस एक चमचा भर ऑइल गरम करायचे. मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता टाकून छान फोडणी द्यायची आहे खिचडीला. लाल चटणी तर अगोदरच टाकलेली आहे. हिंग टाकायचं असलं टाकू शकता. खिचडी टाकून थोडं पाणी टाकायचं आहे. चवीनुसार थोडंसं वरतून परत मीठ कमी वाटलं तर मीठ टाकायचं. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. पाच मिनिट खिचडी शिजून घ्यायची आणि मस्त अशी गरमागरम ही खिचडी आपली खाण्यासाठी तयार आहे. ही खिचडी तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर आजची खिचडी बनवण्यासाठी मी इथं चार चमचे हिरवी मुगाची डाळ, चार चमचे तुरीची डाळ आणि सोबतच चार चमचे मी इथं गव्हाचा दलिया घेतला आहे. तर हे सर्व चमच्याचं माप पोहे खायच्या चमच्याने आहे. तर दलिया हा वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतो, कारण दलियामध्ये जीवनसत्वे, खनिजे, फायबर, प्रोटीन, अँटीऑक्सिडंट खूप चांगल्या प्रकारे असतं, जे आपलं वजन नियंत्रित करण्यास आणि वजन कमी करण्यास मदत करतं आणि आपली जी पचनक्रिया आहे पचनक्रियालाही सुरळीत ठेवतं. जर तुमच्या पोटात गॅसची वगैरे समस्या असेल तर दिवसातून एक वेळेस तुम्ही अशी खिचडी नक्कीच खायला पाहिजे आणि वजन कमी करण्यास तर ही खिचडी खूप जास्त मदत करते. दलियाची खिचडी तुम्ही डाळीसोबत मिक्स करून खाल्ली तर दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, एवढी एनर्जी ही खिचडी देते. आणि भूक नाही लागल्यावर वजन आपलं आपोआपच कमी होतं, कारण आपण बऱ्या बऱ्याच वेळा छोटी मोठी भूक लागली की बाहेरचं काहीतरी खात राहतो, तर तशी आपल्यावर वेळ येत नाही, भूक लागत नाही. आणि थोडी जरी खिचडी खाल्ली तरी आपली पोट भर पोट भरते खिचडी, कारण त्यात खूप सारं फायबर असतं. आणि तसंच आपण याच्यामध्ये डाळी घालणार आहोत, तर डाळीमध्ये फायबर आणि प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं, जे आपल्या वजन कमी करण्यास आणि व वेट लॉस जर्नीला खूप जास्त मदत करतं. आणि आणि हिरवी मुगाची डाळ तर वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करते. हिरव्या मूग डाळीमध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असते, जे स्नायूच्या विकासात तसेच वजन नियंत्रित ठेवण्यात, वजन कमी करण्यास मदत करते. त्यात कॅलरीज खूप कमी आणि उच्च प्रमाणात फायबर असतं, म्हणून वजन झटपट कमी होते. जर तुम्हाला जर तुम्ही सिरियसली वजन कमी करण्याच्या मूडमध्ये असाल तर ही खिचडी तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे, कारण आपण याच्यात गव्हाचा दलिया, हिरवी मूग डाळ आणि तूर डाळ या तीनाचं कॉ तिन्हीचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे आणि वेट लॉसमध्ये ही रेसिपी जबरदस्त रिझल्ट देते. आता उशीर न करता चला आपण आपल्या खिचडीची रेसिपी पाहून घेऊया. आता आपण डाळ आणि दलिया स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथं मी डाळ आणि दलिया मस्त स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला दलिया धुवून घेतल्यानंतर दलिया आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे. तर इथं धुतलेला दलिया आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तर आता इथं ह्या डाळी आणि दलिया मिळून पूर्ण एक वाटी भरून झालेला आहे. तर वाटीच्या हिशोबाने तुम्हाला पाणी घालायचं असेल तर चार पाच वाट्या पाणी घालून घ्या, चार किंवा पाच, कारण की ना दलिया आणि डाळी शिजायला थोडं पाणी लागतं, म्हणजे दलिया खूप जास्त फुगतो तर पाणी थोडं जास्त लागतं. तर इथं मी नॉर्मल जो ग्लास असतो आपल्या घरात त्या ग्लासाने दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. डायरेक्ट ग्लासाने घातलं तरी चालेल. आणि आपण मीठ आणि हळद टाकून कुकरचं ढक्कन लावून आपण कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ आणि दलिया शिजवतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला डाळ दलिया शिजून तयार झालेला आहे. थोडा हलका मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कढाईमध्ये आपण एक चमचाभर पोहे खायच्या चमच्याने तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सोबतच बारीक कट केलेली अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता या सर्व जिन्नसची फोडणी देणार आहोत. सोबतच बारीक कट केलेला एक मध्यम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान दोन मिनिट परतून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो घालून छान अशी ही फोडणी आपल्याला मिनिट दोन मिनिट छान परतून घ्यायची आहे. या खिचडीमध्ये तुम्ही तुमच्या सर्व मनपसंत भाज्या वापरू शकता, पण नॉर्मली बऱ्याच भाज्या याच्यात टाकल्या तर सगळ्यांच्या घरात त्या भाज्या नसतात. मग ज्या गोष्टी घरात आहेत त्याच गोष्टी वापरून मी या खिचड्या बनवत आहे. साध्या आणि सिंपल पद्धतीने खिचडीची रेसिपी दाखवत आहे, जी खायला टेस्टी लागल आणि बनवायलाही सोपी असेल. तर इथं मी थोडीशी लाल मिरची पावडर आणि हळद पावडर, चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं होतं. आणि जी आपण दलिया आणि डाळीची खिचडी शिजवून घेतलेली होती ती खिचडी टाकून घेतली, थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मस्त सरभरीत अशी ही खिचडी मी इथं करत आहे. पाणी घातल्यानंतर पाच मिनिट आपल्याला ही खिचडी छान मध्यम गॅसवर शिजून घ्यायची आहे. आणि सिरियसली ही खिचडी खायला खूप जास्त टेस्टी लागते. तुम्ही रेग्युलर महिनाभर जरी ही खिचडी दोन वेळेला खाल्ली तरी तुम्हाला खायचा कंटाळा येणार नाही. आणि बस एक प्लेटभर खिचडी खाल्ली तरी पोट एकदम फुल होतं आणि खायला तर टेस्ट एकच नंबर आहे. आणि वेट लॉसमध्ये वजन कमी करायला ही खिचडी खूप छान रिझल्ट देते. तुम्ही नक्की ही खिचडी तुमच्या डाएटमध्ये सामील करून घ्या. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवड
खिचडीसाठी अर्धी मूग डाळ आणि अर्धी मी इथं मसूर डाळ घेतलेली आहे. तर मूग डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असते, जे स्नायूच्या विकासात तसंच वजन नियंत्रित ठेवण्यात खूप जास्त मदत करतं आणि त्यामध्ये कॅलरीज खूप जास्त कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबर जे असतं ते खूप जास्त प्रमाणात असतं, म्हणून आपलं वजन झटपट कमी करण्यात मूग डाळ खूप जास्त मदत करते. मसूर डाळीमध्ये अनोखी चव असते आणि मसूर डाळीमध्ये प्रथिने, फायबर जास्त प्रमाणात असते, जे आपली भूक नियंत्रित करण्यात खूप जास्त मदत करते. तसंच मसूर डाळ प्रथिने आणि लोहाने खूप समृद्ध आहे, ज्यामुळे शाकाहारी लोकांसाठी ही एक चांगली निवड आहे. आणि हे शिजवण्या ही मसूर डाळ शिजायला देखील खूप पटकन शिजते आणि बनवायला वेळ लागत नाही आणि खूप जास्त हेल्दी असते. फायबर, प्रोटीन चांगल्या प्रकारे मसूर डाळीमध्ये बी असतं. मसूर डाळ बी आपलं वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करते.
तर चला आता आपण रेसिपी पाहून घेऊया. आता इथं मी मूग डाळ, मसूर डाळ आणि सोबतच मी इथं घेतलेली आहे सोयाबीन. खूप जास्त सोयाबीन घेतलेली नाही, दहा पंधरा सोयाबीनचे इथं पीस घेतले आहेत. आता ही सोयाबीन बी ऑप्शन आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. थोडीशी सोयाबीन आपण रेसिपीमध्ये वा टाकली तर काही तुमचं वजन वगैरे वाढणार नाही. ही वेट लॉसमध्ये थोडी सोयाबीन वापरली तर मदत करते. बऱ्याच कमेंट येतात सोयाबीन टाकल्यावर की सोयाबीनने वजन वाढतं, पण ती सोयाबीन किती आणि कशी खायची ते माहीत असलं तर सोयाबीन आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रोटीन असतं आणि मोजकी थोडीशी सोयाबीन खाल्ली तर खूप साऱ्या प्रोटीनची गरज आपली शरीरातील पूर्ण होते आणि वजन कमी करण्यास ही सोयाबीन मदत होत मदत करते. आता या खिचडीमध्ये सोयाबीन वापरले आहे. आता एक ही खिचडी तुम्ही फक्त एक प्लेटभर जरी खाल्ली ना तरी तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, कारण डाळीमध्ये आणि सोयाबीनमध्ये खूप प्रोटीन आहे आणि तसंच डाळीमध्ये फायबर देखील आहे. तर एक वेळेस जरी तुम्ही सकाळी एक प्लेट खिचडी खाल्ली तरी तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, एवढी एनर्जी ही खिचडी देते आणि मग तुम्हाला वेट लॉसमध्ये मदत होते. तर आता आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेऊया.
पाणी नॉर्मल आपण जो ग्लासाने पाणी पितो त्या ग्लासाने दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच आता आपण इथं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर टाकून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढायच्यात. तर लो टू मिडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढायच्यात आणि ही मसूर डाळ आणि मूग डाळ खूप झटपट शिजते म्हणून त्याला फक्त दोन शिट्ट्याचीच गरज आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन शिट्ट्यात मस्त अशी आपली मूग डाळ आणि मसूर डाळ शिजून तयार झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी आपली इथं ही मूग डाळ मसूर डाळ शिजून झाली आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे. थोडंसं म्हणजे पोहे खायच्या चमच्याने फक्त एक चमचा तेल टाकलेलं आहे. याच्यापेक्षा जरी तुम्हाला कमी तेल वापरायचं असलं तर नक्की कमी तेल वापरलं तरी चालेल. तेल गरम झाल्यावर आपण बारीक कट केलेला लसूण, बारीक कट केलेली अद्रक टाकून घेणार आहोत. सोबतच मी इथं हिरव्या मिरच्या दोन तीन कट करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या, चार पाच कढीपत्ते आणि सोबत तुम्हाला हवा असेल तर जिरे मोहरी देखील टाकू शकता. तर इथं लसण अद्रकीची छान फोडणी बसलेली आहे.
तर आता मी इथं थोडासा पनीर खिसून टाकीत आहे. पनीर टाकणं बी इथं ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर टाका. माझ्याकडे थोडासा घरात ठेवलेला होता तर तो मी टाकलेला आहे. तर पनीर टाकून छान दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जी डाळ सोयाबीन शिजून घेतलेली होती ती इथं टाकून घ्यायची आहे आणि सोबतच आपण इथं थोडंसं पाणी देखील टाकून घेणार आहोत. आणि मीठ तर आपण डाळ शिजवतानाच टाकलं होतं, परत जर तुम्हाला थोडं मिठाचं ॲडजस्टमेंट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि या खिचडीमध्ये तुमच्या आवडीच्या सर्व भाज्या तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जी भाजी पसंत आहे त्या सर्व भाज्या याच्यात टाकू शकता आणि हवं असेल तर हलके मसाले देखील वापरू शकता. तर इथं मी साधी सिंपल सरळ अशा खिचडीच्या रेसिप्या तुमच्यासोबत शेअर करत आहे, जे जेणेकरून प्रत्येकजण आपल्या घरात बनवू शकेल. जे आपल्या घरात नॉर्मली सामान असते ठेवलेलं त्याच सामानामध्ये मी ह्या खिचडीच्या रेसिपी बनवून दाखवत आहे आणि ज्या तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करणार आहेत. आता ही आता डाळ उकळायला सुरुवात झाली की लगेचच आपण याच्यात दोन तीन चमचे ओट्स घालणार आहोत. आता हे साधे ओट्स आहेत आणि ओट्स कोणत्याही दुकानात इझिली भेटून जातात. दहा रुपयाचं एक छोटं पॅकेट येतं ओट्सचं, ते जरी आणलं तरी चालतं. अशा खिचडीसाठी तुम्हाला एक दोन वेळेस ते पॅकेट कामाला होईल. म्हणजे काय, आपण दोन दोन चमचेच ओट्स वापरतो खिचडीमध्ये. दोन चमचे ओट्स जरी टाकले तरी ना खूप जास्त खिचडीला टेस्ट देखील येते आणि ओट्समध्ये फायबर प्रोटीन खूप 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 जास्त प्रमाणात असतं, जे तुम्हाला दिवसभर पोट भरून ठेवण्यास मदत करतं आणि वजन कमी करण्यास हेल्प करतं. तर इथं ओट्स टाकल्यानंतर आपण पाच मिनिट ही खिचडी शिजवून घेणार आहोत. आणि ही खिचडी खायला तुम्हाला गरम गरम खायची आहे. सकाळ संध्याकाळ दिवसातून एक दोन वेळेस तुम्ही ही खिचडी खाऊ शकता आणि सलग चार पाच दिवस किंवा महिनाभर जरी खाल्ली तरी ही खिचडी तुम्हाला खायचा कंटाळा येणार नाही, इतकी टेस्टी लागते. आणि मेन म्हणजे तुम्हाला वेट लॉस जर्नीमध्ये खूप जास्त मदत करणार आहे. झटपट वजन कमी करायचं असेल तर ही खिचडी तुमच्या डाएटमध्ये नक्कीच सामील करून घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.